परभणी येथे मागील अनेक वर्षापासून सावित्रीबाई फुले यांचा पुतळा उभारण्याची मागणी करण्यात येत होती. त्याला आज मूर्त स्वरूप मिळाले असून राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्याचे मंत्री अतुल सावे, मेघना बोर्डीकर यांच्यासह परभणीतील लोकप्रतिनिधी उपस्थित होते. मागील अनेक वर्षापासून हा पुतळा उभा करण्यात यावा अशी मागणी फुलेप्रेमींकडून आणि परभणीकरांकडून करण्यात येत होती. त्याला मूर्त स्वरूप मिळाल्यामुळे आज सर्वत्र आनंद व्यक्त करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला परभणी शहरसह जिल्ह्यातील नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक मिनिट, एक एकच एकच मिनिट सर, एकच.
सावित्रीबाई फुले यांच्या अनावरण अ, कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि मग अ, इथे
नजीब, हात थोडा हटवता का?
राजू भाई, पीछे आओ ना थोड़ा,
साहजिकच आहे, ज्या संदर्भात मी मागच्या बुधवारी अ, राज्यपालांच्या भाषणाच्या वेळेला जी काही उदाहरणं दिली त्याच्यामध्ये हे एक उदाहरण होतं की याच्यामध्ये जे आहे हा सूर्यवंशी यांना जे आहे पोलिसांनी पकडलं आणि नंतर त्यांच्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला हे स्पष्ट आहे.
फिर आप लोग घूम.
अ, आणि कारवाई ही सगळी माणसं माणसं सारखीच असतात, कायदा सगळ्यांना सारखा आहे, त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता त्यासाठी जे आहे मी त्यांच्या आईंना, भाव भावांना वगैरे भेटलो, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना, छत्रपतींच्या पुतळ्यांना सुद्धा पुष्पहार अर्पण केला. आता ज्या वेळेला पुढे ही चर्चा येईल त्यावेळेला पुन्हा एकदा अ, या संदर्भामध्ये जी काही अधिकची माहिती मला मिळाली त्या संदर्भामध्ये मी बोलेन. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटून मी स्वतः ही सगळी परिस्थिती त्यांच्या कानावर टाकेन.
तीन महिने झाले सर.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.